आजकाल मुला-मुलींचा विवाह हा आई-वडिलांसाठी खूप काळजीचा विषय झालेला आहे. मुला-मुलींचे लग्नाचे वय निघून जाते, परंतु त्यांना योग्य असा जोडीदार काही मिळत नाही. मग आई-वडील विविध उपाय करू लागतात. लग्न लवकर जमावे आणि जोडीदार चांगला आणि मनासारखा मिळावा यासाठी ज्योतिषशास्त्रात अनेक उपाय दिलेले आहेत. हे उपाय जर आपण केले तर विवाहिच्छुक तरुण तरुणींचे लवकरात लवकर लग्न जुळून मनासारखा जोडीदार मिळेल. चला तर जाणून घेऊयात की लग्न लवकर जमण्यासाठी ज्योतिषशास्त्रात कोणकोणते उपाय दिलेले आहेत ते. जे तरुण तरुणी उपवर आहेत त्यांनी दर गुरुवारी एका पोळीत थोडी हळद, थोडा गूळ आणि थोडी भिजलेली चण्याची डाळ टाकून ती पोळी गाईला खाऊ घालावी. स्नान करताना आंघोळीच्या पाण्यात पाव चमचा हळद किंवा थोडेसे केशर टाकून त्या पाण्याने स्नान करावे. मुलींनी लक्ष्मी स्वयंवर वाचावे. वाचण्यापूर्वी संकल्प करून घ्यावा. लक्ष्मी स्वयंवर वाचताना शुद्ध तुपाचा एक दिवा तेवत ठेवावा. याबरोबरच जोपर्यंत लग्न जमत नाही तोपर्यंत मंगळवारी उपवास करावा. यामुळे विवाह लवकरात लवकर जुळेल. ज्या मुलीचा विवाह जमत नसेल त्या मुलीला पाहुणे पाहायला येणार असतील त्याच्या आदल्या दिवशी तिच्या अंगावरून तुरटी ओवाळून विस्तवावर टाकावी किंवा तीन शनिवार हा उपाय करावा. जर काही वाईट नजर लागलेली असेल त्यामुळे लग्न जुळत नसेल तर या उपायामुळे ती वाईट नजर निघून जाते आणि विवाह मार्गातील अडथळे दूर होऊन लग्न लवकर जमण्यास मदत होते. चांगल्या ठिकाणी विवाह होतो. जर कुंडलीत मंगळ दोष असेल त्यामुळे विवाह जमण्यास अडथळे येत असतील तर दररोज मंगल चंडिका स्तोत्राचे पठण करावे. यामुळे या दोषाची तीव्रता कमी होते. त्याबरोबरच उमा महेश्वर स्तोत्र आणि मुलींनी पार्वती स्तोत्राचेही पठण करावे. यामुळेही खूप फायदा होतो. अविवाहित मुला-मुलींनी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कार्तिक स्वामींचे दर्शन घ्यावे. यामुळेही विवाह योग जुळून येतात. विवाहेच्छुक मुलींनी शुक्रवारी देवीला वेणी किंवा गजरा अर्पण करावा. मुलीच्या लग्नात अडथळे येत असतील तर मुलीच्या हाताने चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना मालपुवा म्हणजेच साखरेच्या पाकातील पुऱ्या नैवेद्य म्हणून अर्पण कराव्यात आणि मुलाच्या लग्नात अडथळे येत असतील तर मुलाच्या हाताने गणपती बाप्पांना मिठाई नैवेद्य म्हणून अर्पण करावी. या उपायामुळे बाप्पांचा आशीर्वाद मुला-मुलींना मिळतो आणि त्यांचा विवाह लवकर जमतो. तर मित्रांनो, हे काही उपाय आहेत जे करून विवाहेच्छुक मुले मुली त्यांच्या विवाहाचे स्वप्न लवकरात लवकर पूर्ण करू शकतील.